नमस्कार, Anuprita's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी घेऊन आली आहे तुमच्या लहान मुलांसाठी एक हेल्दी अशी खास रेसिपी. अगदी झटपटीत होते आणि त्यामध्ये आपण कुठलाही प्रकारचा मैदा न वापरता ही रेसिपी अगदी गव्हाच्या पिठापासून पौष्टिक असा chocolate appe बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
तुम्ही हे अप्पे नक्की ट्राय करून बघा. माझ्या घरी मी जेव्हा माझ्या मुलाला खाऊ घातलं तेव्हा त्याला कळले सुद्धा नाही की हे गव्हाच्या पिठापासून बनवले. त्यांनी खूप आवडीने खाल्ले. तुमचे मुलं सुद्धा नक्की आवडीने खाईल आणि हेल्दी असल्यामुळे मुलांनीही कितीही खाल्ले तरी आपल्याला टेन्शन राहणार नाही. आणि चॉकलेट अप्पे म्हटलं की त्यांना किती आवडणार याचा तर काही अंदाजच नाही. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक कप कोमट दूध घेतलेलं आहे. कोमट दूध मी यासाठी घेतलं कारण की जी जेव्हा मी इथे यामध्ये गूळ पावडर टाकणार आहे, गूळ पावडर हे लवकर मेल्ट झाली पाहिजे म्हणून इथे मी कोमट दूध घेतलेलं आहे. गूळ पावडर नसेल तर तुम्ही इथे साखर शिवाय गूळ सुद्धा टाकू शकता. गूळ यासाठी टाकला कारण की ते अजूनच हेल्दी व्हायला हवे. आता इथे गूळ मेल्ट झाला तर एक चमचा इथे व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे. व्हॅनिला इसेन्स मिक्स करून घेतलं तोपर्यंत अर्धी वाटी मी इथे तूप घातलेलं आहे. तूप हे आपल्याला वितळलेलंच पाहिजे आहे. आता आपल्याला इथे एक वाटी पीठ घ्यायचं आहे. इथे गव्हाचं पीठ मी इथे घातलेलं आहे. गव्हाचं पीठ थोडंसं मिक्स करून झालं की यामध्येच अर्धी वाटी मी इथे कोको पावडर टाकलेला आहे आणि छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठेही त्यामध्ये गुठळ्या होणार नाही आणि व्यवस्थित असं टेक्स्चर आलं पाहिजे. तुमचं जर सारण खूप जास्त घट्ट झालं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं दूध आणखी यामध्ये वरून घालू शकता. शिवाय तुमचं जर बॅटर हे पातळ झालं असेल तर तुम्ही यामध्ये गव्हाचं पीठ सुद्धा घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्या, जेणेकरून यामध्ये कुठेही गुठळ्या तयार होणार नाही आणि जेवढं तुम्ही जास्त मिक्स केलं तेवढी छान अशी त्या अप्पेला जाळी तयार होईल. याप्रमाणे एका साईडने हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी कुठलाही बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर न वापरता जो घरी अवेलेबल आहे तो एक चमचा खायचा सोडा यामध्ये घातलेला आहे. खायचा सोडा टाकून घ्यायचा, नंतर फास्ट असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करता करताच एक कमेंट तर करायलाच पाहिजे. व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता माझ्याजवळ मायक्रोवेव्ह नाही किंवा ओव्हन सुद्धा नाही आहे, तर मी इथे घरीच एक जुगाड केलेला आहे. ते म्हणजे एका पॅन छान असं गरम करून घेतलेलं आहे, त्या पॅनवरच अप्पे पात्र ठेवून घेतलेलं आहे. अप्पे पात्राला छान असं व्यवस्थित सर्वीकडे तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठेही आपले अप्पे हे जळणार नाही किंवा कुठेही चिटकणार नाही. म्हणून आपल्याला हे तुपाने छान व्यवस्थित कव्हर करून घ्यायचं आहे. आता तूप लावून झालं तर एक लाईक तर करायलाच पाहिजे. आता जे आपण बॅटर बनवलेलं आहे ते यामध्ये लगेचच घालायचं आहे. कुठलाही वेळ न करता लगेचच आपल्याला हे बॅटर यामध्ये सोडायचं आहे. आणि पॅन हे आधीच आपल्याला प्रीहीट करून घ्यायचं आहे, म्हणजे लवकर आपल्याला यामध्ये बॅटर टाकता येईल. आता अप्पेचं बॅटर जे आहे ते पूर्ण न भरता आपल्याला ते हाफमध्येच भरायचं आहे, जेणेकरून जेव्हा ते अप्पे फुलतील तेव्हा त्या अप्प्यांना फुलायला जागा उरली पाहिजे, म्हणून आपल्याला हे अर्धच भरायचं आहे. तुम्ही याला चॉकलेट अप्पे सुद्धा म्हणू शकता किंवा मिनी chocolate cake सुद्धा म्हणू शकता. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही याला नाव देऊ शकता. अगदी छान होतात आणि मुलांना खूपच आवडेल. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता हळूहळू हे बॅटरमध्ये बॅटर टाकता टाकताच फुलत आहे. आता हे पंधरा ते वीस मिनिटं पूर्ण मीडियम फ्लेम करून आपल्याला हे अप्पे होऊ द्यायचे आहे. अप्पेचं बॅटर हे कोरडं झालं की समजून जा की तुमचे अप्पे हे तयार झाले. पंधरा ते वीस मिनिटं आरामात याला लागतात, म्हणून कुठलेही घाई न करता लगेचच आपल्याला हे मीडियम फ्लेमवर ठेवून द्यायचे आहे. आपले अप्पे पूर्ण कोरडं झालं आहे म्हणजे आपले अप्पे व्यवस्थित झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा याला स्पंज आलेला आहे. चाकू टोचून बघायचा, जेणेकरून चाकूला जर कुठेही थोडंसं जरी बॅटर लागलं की समजून जा की अप्पे व्यवस्थित झाले नाही. चाकू व्यवस्थित कोरडा निघाला की समजून जा की छान असे आपले अप्पे तयार आहेत. लगेचच हे अप्पे काढून घ्यायचे आणि थोडंसं थंड झाल्यावर मुलांना खायला द्यायचे. खूपच छान लागतात, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. शिवाय तुम्ही हे मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. आता यावर चॉकलेट सिरम टाकून छान असं सर्व करायचं. मुलांना जेवढं चॉकलेट खाऊ घालाल तेवढं त्यांना कमीच असतं, पण हे हेल्दी चॉकलेट अप्पे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. मुलांना सुद्धा आवडेल आणि शिवाय ते सुद्धा तुमच्यावर खुश होतील. चॉकलेट सिरम टाकून व्यवस्थित सर्व करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या मुलांसाठी हेल्दी रेसिपी मी नक्कीच घेऊन येईल. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगाल की तुम्हाला नेक्स्ट रेसिपी कुठली पाहिजे. चला तर मग चॉकलेट अप्पे तयार आहे. तुमच्या मुलांनाही द्या आणि हेल्दी राहा. Thank you.
होते. वाव, एकदम छान असे झालेले आहेत. हम्म हम्म टेस्ट एकदम भारी झाली आहे. आणि शिवाय हे आपण गव्हाच्या पिठापासून बनवले आहे तर अगदीच हेल्दी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. Thank you.